कोल्हापुरात मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदी यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा पात्राबाहेर पडली आहे. जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सोमवारी सकाळी 8 वाजता 26 फूट 2 इंचावर पोहोचली होती. यामध्ये सातत्याने वाढ होत आहे. नदीची इशारा पातळी 39 फूट जवळ आहे, तर धोका पातळी 43 फूट. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात आणि पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. विशेषतः राधानगरी, शाहूवाडी, गगनबावडा, पन्हाळा या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून हवामान खात्याने पुढील 2 दिवसांसाठीही मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे.